नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे शहात्तर. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की एक अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी सुरू केली जाते आणि ती अनेक वर्ष प्रलंबित राहते आणि विभागीय चौकशी प्रलंबित असल्यामुळं अधिकारी किंवा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तरी त्याला नियमित निवृत्ती वेतन मिळत नाही किंवा स उप उपदान मिळत नाही. त्याचबरोबर एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध डिपार्टमेंट इन्क्वायरी पेंडिंग आहे म्हणून त्याला पदोन्नती दिली जात नाही, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळत नाही आणि त्याच्यापेक्षा जे सेवेत कनिष्ठ असतात त्यांना मात्र पदोन्नती मिळते. अशी अनंत प्रकरणं आपल्या प्रशासनामध्ये असतात. आज आपण अशाच एका प्रकरणाची चर्चा करणार आहोत. त्यामध्ये अर्जदार आहेत अजय उत्तम पवार विरुद्ध महाराष्ट्र शासन. ह्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने गेल्या महिन्यात म्हणजे सात मे दोन हजार पंचवीसला एक जो निर्णय दिला त्या निर्णयाची आपण चर्चा करणार आहोत. यानिमित्त प्रकरणातली वस्तुस्थिती पाहण्यापूर्वी आणखीन एक गोष्टीचा खुलासा करतो की अनेक कर्मचाऱ्यांविरुद्ध एखादा गुन्हा दाखल होतो, फक्त एफ आय आर दाखल होते, कोर्टामध्ये चार्जशीट दाखल होत नाही, पण एफ आय आर दाखल झाला आहे या कारणावरून त्याला नियमित निवृत्तीवेतन दिलं जात नाही किंवा पदोन्नतीसाठी देखील विचार केला जात नाही. आता यासाठी कर्मचाऱ्यावर निश्चितच अन्याय होतो, पण यावेळी या अशा प्रकरणामध्ये कर्मचाऱ्यांनी देखील दक्ष राहिलं पाहिजे आणि त्यांना काय आपल्या जो प्रश्न आहे, आपल्यावर जो अन्याय होत आहे त्याची सोडवणूक करण्याकरता योग्य ते पावलं त्यांनी उचलली पाहिजे. चला आपण आजच्या प्रकरणामधली वस्तुस्थिती काय ती पाहूया. आता जे अर्जदार आहेत अजय उत्तम पवार हे सरळ सेवा प्रवेशाने तहसीलदार म्हणून बारा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला म्हणजे साधारणपणे पंचवीस वर्षापूर्वी लागले. त्यांच्याकडून मग काय होतं, ते जेव्हा तहसीलदार म्हणून काम करते सा सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर येथे, तर एकतीस जुलै दोन हजार सात सात रोजी त्यांच्या हाताखाली जे काम करत होते प्रभाकर रोकडे नावाचे गोडाऊन कीपर होते आणि यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. गोडाऊन कीपर म्हणजे जे पुरवठा निरीक्षक आहेत, कारण सर्व हा जो पुरवठा करतो अन्नधान्य पुरवठ्याचं काम देखील तहसीलदारांकडे असतं. आता या प्रभाकर रोकडे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर मग मात्र काही दिवसानंतर अर्जदारांना देखील या प्रकरणात सह आरोपी करण्यात आलं आणि त्यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहिता म्हणजे I P C खाली चारशे नऊ, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर रेड विथ चौतीस म्हणजे संगनमताने अप अफरातफर केली अशा पद्धतीचा गुन्हा अर्जदारांविरुद्ध देखील लावण्यात आला. मग कोर्टामध्ये एकतीस बारा दोन हजार नऊला त्यांच्याविरुद्ध चार्जशीट दाखल झालं कोर्टामध्ये. आता कोर्टामध्ये काय मुख्य चार्ज काय होता? दोन लाख सदतीस हजार सातशे चौपन्न रुपयाची अफरातफर. आता त्याबरोबर जेव्हा पोलीस त्याच्या अर्जदाराविरुद्ध पोलीस केस पण देवाला झाली तर अर्जदारांविरुद्ध सहा एप्रिल दोन हजार नऊ म्हणजे कोर्टात दा चार्जशीट दाखल होण्यापूर्वी साधारणपणे सात आठ महिने, कारण त्या रोकड्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला होता दोन हजार सातमध्ये, पण अर्जदारांना नंतर त्याच्यात सहआरोपी करण्यात आलं होतं. आणि मग सहा एप्रिल दोन हजार नऊला या अर्जदार श्री पवार यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र बजावून नियमित विभागीय चौकशी यांच्याविरुद्ध सुरू करण्यात आली, किंवा दोन हजार नऊ म्हणजे सोळा वर्षापूर्वी. आता त्याच्यात काय होतं, त्यांच्यात जे दोषारोप होते की गोडाऊनमध्ये जी धान्यात तूट आली आणि त्यामुळे सहा लाख सदुसष्ट हजार बावीस रुपयाची अफरातफर केली. गोडाऊन तपासणी तहसीलदारांनी करण्यात तीन महिन्यात करायची असते, ती अर्जदारांनी केली नाही. मग मग पुरवठा गोडाऊन तपासण्याचे अधिकार पुरवठा निरीक्षकांना द्यायचे असतात, ते त्यांच्याकडून दिले नाहीत किंवा त्या पुरवठा निरीक्षकाकडून गोपनीय तपासणी अहवाल देखील घेतले नाहीत. मग गोडाऊनमध्ये रजिस्टर ठेवलेले नाहीत. त्याप्रमाणे जी अफरातफर झाली त्याच्यासाठी एक इन्स्पेक्शन कमिटी असते, त्यांना देखील काही कळवलेलं नाही. तहसीलदार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गोडाऊनची सरप्राईज इन्स्पेक्शन करायचं असतं, कोणाला न कळवता गोडाऊनची तपासणी करायची, ती देखील तपासणी केलेली नाही. आणि म्हणून आणि अफरातफर ज्या गोडाऊन किपरने गेली त्याच्यावर देखील कारवाई केली नाही. अशा तऱ्हेने त्यांच्यावर सहा दोषारोप लावले. मग पहिल्यांदा त्यांची रणदिवे नावाच्या ग्रस्तांची चौकशी अधिकारी म्हणून त्यांच्या नेमणूक आली. अठरा बारा चौदाला म्हणजे अकरा वर्षापूर्वी काय केलं, ह्या रणदिवेंनी चौकशीचे कागदपत्र परत केले, कारण कागदपत्री पुरावा काही उपलब्ध करून दिला नाही. थोडक्यात शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी दोषारोप सिद्ध करण्याकरता जे कागदपत्र आहेत ती काही चौकशी अधिकाऱ्यांकडे दिले नाही. मग त्यानंतर नऊ वर्षांनी म्हणजे दोन हजार चौदाला रणदिवेंनी कागदपत्र परत केले. मार्च दोन हजार तेवीसला नवीन चौकशी अधिकारी टेमघरे नावाची नेमणूक करण्यात आली. आता त्यांचे देखील या टेमघर नवीन जे चौकशी अधिकारी होते विभागीय पातळीवर काम करणारे, त्यांनी देखील चौकशीचे कागदपत्र उपलब्ध दे करून द्यावे अशी विनंती मग जानेवारी दोन हजार पंचवीसला केली. म्हणजे त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांच्याकडे कागद प्रकरणं खूप असतील म्हणून, पण दीड वर्षांनी त्यांनी कागदपत्र मा मागणी केली. आता दरम्यान काय झालं, अर्जदारांच्या विरुद्ध अर्जदार आणि इतर जे सह आरोपी होती यांच्यावर जी फौजदारी कारवाई केली होती त्या फौजदारी कारवाईमधून न्यायालयाने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सुटका केली.
आता ही जी सुटका केली त्याच्याविरुद्ध शासनाने काही अपील केलं नाही. म्हणजे त्यांची कोर्टा फौजदारी न्यायालयाने जी सुटका केली त्याच्याविरुद्ध शासनाने काही अपील केलं नाही. आता हे लक्षात घेतल्यानंतर मग अर्जदारांनी विनंती केली की आता माझी न्यायालयातून सुटका झालेली आहे तर माझ्याविरुद्धची विभागीय चौकशी रद्द करावी. आता त्यामध्ये काय झालं, या दरम्यानमध्ये यांच्याविरुद्ध जी फौजदारी कारवाई आणि विभागीय चौकशी प्रलंबित होती त्या दरम्यानच्या काळामध्ये अर्जदाराला जे कनिष्ठ असले जे अधिकारी होते त्यांना उपजिल्हाधिकारी यांची निवड श्रेणी देण्यात आली. कारण सध्या अर्जदार हे उपजिल्हाधिकारी आहेत, त्यांच्याकडचा प्रमोशन त्यांना निवड श्रेणी असते, पण ती त्यांना दिली नाही, त्यांच्या कनिष्ठांना दिली. आणि म्हणून मग अर्जदारांनी मॅटमध्ये अर्ज केला की माझ्याविरुद्धची विभागीय चौकशी रद्द करण्यात यावी आणि मला सर्व कॉन्सिक्वेन्शन बेनिफिट्स मिळावेत आणि मला सिलेक्शन ग्रेड देखील देण्यात यावी. आता ह्या प्रकरणामध्ये प्रतिवादी जे आहेत यांच्यातर्फे कुठलाही रिप्लाय दाखल केला नाही. म्हणजे पहा कशी आपल्याच विभागामधल्या अनास्था की एखाद्या ठिकाणी अर्जदार केला तर त्याचा तर रिप्लाय तर दाखल केला पाहिजे, पण ते रिप्लाय दाखल केलेलं नाही. आता मग त्या ठिकाणी जेव्हा मॅटमध्ये प्रकरण आलं तेव्हा मॅटने नेहमीप्रमाणे दोन्ही बाजूंची दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि अर्जदारांच्या वकिलांनी हाच मुद्दा मांडला की जी विभागीय चौकशी आहे ती त्याला अतिविलंब झालेला आहे आणि तो विलंब का झाला याची कारणं कुठल्याही प्रतिवादींनी याच्यामध्ये दिलेली नाही. आणि मग त्यांनी सर्वोच्च न्यायालयातला प्रेमनाथ बाली विरुद्ध रजिस्ट्रार हायकोर्ट दिल्ली या प्रकरणात जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे त्या निर्णयाच्या आधारे अर्जदाराच्या विरुद्धची विभागीय चौकशी रद्द करावी आणि त्यांना सर्व कॉन्सिक्वेन्शियल बेनिफिट द्यावेत आणि सिलेक्शन ग्रेडसाठी त्याचा त्या विचार करण्यात यावा अशी विनंती अर्जदाराने केली. आता या ठिकाणी मगाशी मी सांगितल्याने प्रतिवादींनी काही रिप्लाय फाईल केलेलाच नव्हता, त्यामुळे निराळे काही मुद्दे मांडले प्रतिवादींतर्फे मांडले नाही. मग महाराष्ट्र प्रशासकांनी आपली निरीक्षणं नोंदवली. पहिलं महत्त्वाचं निरीक्षण की या प्रकरणामधली अर्जदाराच्या विरुद्ध विभागाची चौकशी आहे ती इनऑर्डिनेटली दिले आहे, म्हणजे खूप विलंब झालेला आहे. मगाशी आपण पाहिलं की त्यांच्या विरुद्ध जे दोषारोप पत्र दिलं होतं ते दोषारोप पत्र दिलं होतं केव्हा दिलं होतं, दोन हजार नऊला, आणि सोळा वर्षामध्ये विभागीय चौकशीची काहीही प्रगती झालेली नाही. आणि मग साहजिकच मॅटनी प्रेमनाथ बाली विरुद्ध दिल्ली उच्च न्यायालय या प्रकरणात जो सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे त्यातल्या न्याय निर्णयातला जे काही परिच्छेद आहेत ते उद्धृत केले आणि त्यातल्या परिच्छेदामध्ये असं त्याच्यात म्हटलं म्हटल्याप्रमाणे की त्या प्रकरणामध्ये प्रेमनाथ बालीच्या प्रकरणामध्ये देखील नऊ वर्षाचा विलंब झालेला होता आणि त्याच्याबद्दल विलंबाचं कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नव्हतं आणि त्या विलंबास अर्जदार जबाबदार नाही. आणि प्रेमनाथ बाली या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचं निरीक्षण होतं की कुठलीही विभागीय चौकशी सहा महिन्यात पूर्ण करणे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त एका वर्षात ती पूर्ण केली पाहिजे आणि हा जो निकाल आहे प्रेमनाथ तो या प्रकरणामध्ये लागू होतो तंतोतंत असा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने निष्कर्ष काढला. आणि मग त्या निष्कर्षाच्या विरुद्ध मग काय म्हणून म्हटलं की अस प्रेमनाथ बालीच्या प्रकरणावर जशी ती चौकशी रद्द झाली तेव्हा या अर्जदाराच्या विरुद्ध देखील विभागीय चौकशी रद्द करणे अत्यंत आवश्यक आहे अशा निर्णयाप्रत महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण पोचलं. आणि मग काय केलं, महाराष्ट्र प्रशासकांनी अर्जदाराचा अर्ज मंजूर केला, त्याच्याविरुद्ध चाललेली विभागीय चौकशी रद्दबातल केली आणि त्याला जे कॉन्सिक्वेन्शियल बेनिफिट्स द्यायचे आहेत ते कॉन्सिक्वेन्शियल बेनिफिट तीन महिन्याच्या आत द्यावे आणि अर्जदारास निवड श्रेणीस पात्र आहे किंवा नाही याची खातरजमा करून तो पात्र असेल तर त्याला दहा तीन पंचवीसपासून निवड श्रेणी द्यावी अशा तऱ्हेचा निकाल महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला. आता महाराष्ट्र हा जो निकाल आहे तो निकालाची प्रत नेहमीप्रमाणे मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व संबंधितांनी हा निकाल का डाउनलोड करून घ्यावा. आणि आता या संबंधात मी पाहिलं की हा प्रकरण पाहिल्यानंतर यासंबंधी काय धडा घेतला पाहिजे. एक तर या संबंधीतला पहि पहिल्यांदा मी धडा सांगेन की जो शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांसाठी पहिला काय धडा आहे तो पहा. शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कर्मचारी अर्जदाराविरुद्ध दोषारोपपत्र निर्गमित केलं. दोषारोपपत्र निर्गमित करताना त्यांनी जे फौजदारी प्रकरणातल्या असलेल्या दोषारोपाव्यतिरिक्त इतर गैरवर्तनाचे दोषारोप त्याच्यात इन्क्लूड केलेले आहेत. आणि म्हणजे तिथे ॲटोमॅटिकली तिथे म्हणजे दोन्ही प्रकरणातले दोषारोप आयडेंटिकल नाहीत, म्हणजे दोन्ही फरक आहे हे सकृत दर्शनी असं दिसतं. आणि हे करणं बरोबर होतं शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी. पण पुढचं काय शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी काय, विभागीय चौकशी एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध जेव्हा सुरू केली जाते, दोषारोप जेव्हा अंतिम केले जातात त्यावेळेस ते दोषारोप सिद्ध करण्यासाठी कुठली कागदपत्र आहेत याची खातरजमा शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी केली पाहिजे. आणि ते कागदपत्राची यादी तर बरोबर जोडतोच आपण दोषारोपपत्रात, पण ते कागदपत्राच्या प्रती देखील औपचारिक कर्मचाऱ्याला देता येईल अशी या ठिकाणी व्यवस्था शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी करणं आवश्यक आहे. पण या प्रकरणात मगाशी न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे कागदपत्रसुद्धा दिलेली नाहीत, म्हणजे दोषारोप फक्त निर्गमित केलं, त्याच्याबद्दलची कागदपत्रं तयार ठेवली नाहीत आणि चौकशी अधिकाऱ्यांना पाठवली नाहीत. त्यामुळे ही कागदपत्रं वेळेवर पाठवली पाहिजेत आणि चौकशी कशी वेळेत पूर्ण होईल याचा प्रयत्न शिस्तभंगविषयक अधिकारी आणि सादरकर्ता या अधिकाऱ्यांनी मागून घेतला पाहिजे. आता कदाचित इथले दोन्ही प्रकरण एक फौजदारी प्रकरण असल्यामुळे फौजदारी प्रकरणातले जे काही कागदपत्र असतील त्याचा जर उपयोग या शिस्तभंगविषयक अधिकारी प्रकरणामध्ये होत असेल तर त्याच्या प्रती पोलीस खात्याकडून मागवल्या गेल्या पाहिजे आणि मग त्याचा पाठपुरावा किंवा त्याप्रती चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर एखाद्या प्रकरणामध्ये फौजदारी प्रकरण प्रलंबित आहे म्हणून विभागीय चौकशी करणं थांबवायचं नाही. या प्रकरणात का इतक्या विलंब लागला याची कारणं समजून येऊ शकत नाही, पण शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की there is no bar for conduct simul simultaneous disciplinary and proceedings and criminal proceedings. त्यामुळे या प्रकरणामध्ये विभागीय चौकशी करणं आवश्यकच होतं. आता ती विभागीय चौकशीला का करता आली नाही, दुर्दैवाने याची कारणं देखील महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणापुढे मांडली गेली नाहीत. ही प्रकार एक प्रकारची प्रशासनामधली अनास्था आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. तेव्हा शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी या संदर्भात योग्य ती काळजी घेतली तरच आवश्यक आहे, नाहीतर एखादा कर्मचारी जो गैरवर्तन करणार असेल त्याला कुठलीही शिक्षा होणार नाही आणि मग गैरवर्तन केलं तरी शिक्षा होत नाही असा जो समज जिकडे तिकडे आहे तो समज दृढ होऊ शकेल. आता कर्मचाऱ्यांनी काय लक्षात घेतलं पाहिजे? हे खरंच आहे की विभागीय चौकशी सुरू झा झाली, पहिलं तर कर्मचाऱ्यांनी गैरवर्तन करू नये, पण तरी देखील जर विभागीय चौकशी जर झाली तर विभागीय चौकशीच्या ठिकाणी आपली बाजू समर्थपणे मांडलं मांडायला पाहिजे आणि तुमचा दोष नसेल आणि जर विभागीय चौकशीला अतिविलंब झाला असेल आणि त्या कारणावरून तुमची पदोन्नती दिली गेली नसेल किंवा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ नाकारला नाकारला असेल किंवा एफ आय आर फक्त दाखल आहे आणि म्हणून कोर्टाने कॉग्निझन्स घेतला नाही तरी या कारणावरून जर तुम्हाला पदोन्नती दिली जात नसेल, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिला नसेल तर आपण सातत्यानं विभागाकडे याचा पाठपुरावा करावा आणि जर त्याला अतिविलंब जर झाला तर मग साहजिकच आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जाऊ माद मागावी किंवा काय याचा आपण जरूर विचार करावा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि हा चॅनल हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना देखील तो शेअर करा. आणि हो मित्रांनो, मी चारशे बहात्तरच्या व्हिडिओच्या सोबत मी दोन छोटे व्हिडिओ, एक आमचे बोरसे नावाचे सहकारी आहेत, त्यांनी एक दोन बारीक व्हिडिओ केले या चॅनलच्या विषयी. त्या व्हिडिओच्या लिंक्स मी व्हिडिओ क्रमांक चारशे बहात्तरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. ते जे व्हिडिओ आहे, एक एक मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो सर्व इतरांना पाठवा, जेणेकरून त्यांना देखील या कर्मचारी व अधिकारी मित्र या चॅनलची माहिती होईल, ते देखील त्या चॅनलला सबस्क्राईब करतील आणि या चॅनलद्वारे दिलेल्या ज्ञानाचा, माहितीचा त्यांना देखील उपयोग होऊ शकेल. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत परवा म्हणजे शुक्रवारी. शुक्रवारच्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न व आमची उत्तरे. त्याचबरोबर त्या व्हिडिओसोबत नवीन काही जे शासन निर्णय किंवा परिपत्रकं निर्मित केले आहे त्याचा देखील आढावा घेण्यात येईल. आता येथेच थांबतो. नमस्कार.